अजून पांडू बरोबर इकडं बोहल्याने आमच्या तुम्हाला सांगतो ड्युटी धरली. आणि
हा पाणी फिरवा फक्त, बस बस बस.
जेवण झालं ना तुमचं व्यवस्थित?
संपलं आता.
परत अजून डबल केलंय मटण. चला मित्रांनो, आता आरती चालू आहे आमची. तर मित्रांनो इकडं आपल्या यात्रा साहेबाचं जे बोकड होतं त्याचं निवद दाखवलं दोन्हीकडे दोन हे घेऊन आलोय. आता मर्याय लक्ष्मी तुळजाभवानीचा एक लय पळत आलोय. बाबाईचा तुम्हाला सांगतो असं निवड ठेवून घेतलेलं आहे. आता निघालो.
जर हातात निवत मग हातात निवत हातात की तू त्याला खडकाड.
हा ओके, चला आता कुठं मर्याय लक्ष्मी लक्ष्मीचा निवद असा ठेवला आहे कोंबड्याचा, कोंबड्या कापलेला.
आता मर
तर चला इथून आता निघालो. खंडराय आहे मित्रांनो, तर त्याचा पण निवड ठेवलेला आहे, झालेला आहे ओके. तर चला निघालोय आता आम्ही. चला चला हा चला आता निवद घेऊन देवाकडे चाललोय बघा. ऑल फॅमिली सारे बा कोण कोण आहे हा चला चला. तर ऑल फॅमिली चाललेली इकडं. आता जिथं बकरी लावली होती तिथं दर्शन घेऊन यायचं, लंगर घेऊन चाललोय. तर पांडूच्या गळ्यात लंगर दिलेला आहे. आयो इथं आलोय बघा निवद घेऊन.
या ठिकाणी बकऱ्याचा निवद दाखवायचा नाही, कारण काही तर गोडाचा खंडोबाला पहिल्यांदा दाखवायचा.
हा मग मी मी तेच म्हणलो तुम्हाला
हा ते ताट मग मागे घ्या ना तुम्ही. हा कारण का तुळस बी आहे पुढं, त्याच्यामुळं ताट मागे घ्या.
बरं ते काय होत नाही.
पांडूच्या गळ्यातून लंगर काढलाय आता.
मामा तुम्ही इकडं वा.
कोण मी का
हा
पलीकडे हो का?
हा कुठं बी हा.
काय नाही सारून काढलाय आता.
अंगात तसं.
सरा माग माग सरा. आता इथं दोन चौक भरायचे ना, अंबाबाई आणि खंडोबा.
आता पूजा करून घेत.
हा
इथं बघा हे काय आखलंय काय की पाच पानं पाच दगड धुवून घेतले ते.
मान
आता त्यावर काय करतात
हा
ते आमच्या गावात लहान नाही समजून सांगतोय काय ते.
नाही ना, पानावर ठेवायला लागतात ना, पानावर ठेवायला लागतात.
पैसे तुम्हाला सांगतो ड्यु ड्युटी लावून इकडं असं आखलेलं आहे.
मोठी भाऊ आता आता करायला
ऑल फॅमिली आहे इकडं.
केलं का? पाच वळ्यावरती भरून करा, जागेवर तांदूळ ठेवायचे.
आता जसं सांगा तसं हे करून घ्यायचं आहे.
ते झेंड ते झेंड त्या पद्धतीच लाकडात त्याला इचंग लिहून गुंडाळायचं. तिथनं हलताना पोरांच्या हातात द्यावं लागतं.
द्यायला जाऊ दे असं.
सकाळचं नाही, आता
सकाळ नका परत पाठवत द्या.
पाया पडा. हा इथला घास मोडायचा, पाची नेऊन जाता तुम्ही आणि त्यांच्या हाताला हात तुम्ही लावायचे.
धरलेलं
इथून इथून इथून
मग आणा की पटकून जाऊन
आता नाही
मोडा जागेवर ठेवा,
हा वड वड
तिथे कोण आणावंच लागेल.
जातो मी आणतो.
त्याला काय ड्युटी नसली तरी बोलताना लावते त्या.
पाणी फिरवा. आता तिथला घास मोडायचा, त्यांच्या हाताला हात तुम्ही लावायचा. मोडा इथला घास,
तू मोड घास.
एकाच मोडा नेऊ जाता.
तिथं तिथेच मोडा मागासारखं.
हा
हाताला हात लावू
हाताला हात लाव माझ्या.
हा पाणी फिरवा फक्त. बस बस बस,
पाणी पाणी घे.
होय, पाणी.
पैसे मी तसं बस
पाया पडा.
पाय पडा.
वाकायचं कोणी
पडू का पाया?
हा, पडा की.
कोणी सर माग
चला आई वडील.
आपा गेले झेंडा आणायला.
आप आपा गेला कामावर.
मित्रांनो आता आरती चालू आहे आमची.
उभी राहती भवानी, उभी राहती, पिळावरून पाये, पिळावरून पाये, वाट भगत सुवासी. बाळाच्या बाळाच्या बाळी साकुरेली, बाळाच्या साकुरेली, उठून कडेवरी घेते आमच्या गावाची.
गेलो का?
देवावरून आलो मित्रांनो. आता आता इथं काय चालू आहे मामी?
निवाद भरायच्यात पराठ्यांचं.
निवाद भरायचा आता पाच, आता परड्या भरायच्या त्या. आ
आपा थांबा जरा.
आता गहू हे करून
ए बोले ते तिथं पाठी
तानाचे. आता इथं परड्या बसल्यात बघा बाहेर. तर परडा भरून निवद दाखवायचा.
तेलकट तरी पुसती होई सगळी.
तेलकट नाही धुतल्यात भांडी बघ अशी.
चला आता हे परड्या भरल्या ना, ह्यांना निवद दाखवला झालं की लगेच जेवाय बसायचं बघा. लय उशीर झालाय, जवळजवळ हे बघा सात वाजून गेल्या. तर मित्रांनो इकडं समध्या बसल्यात परड्या. तर आता निवद भरून प्रियंका हे करते, वाट निवद भरते. सासरे आमच्या. ओके,
आणि वाढायचं कुणी पुन्हा
इकडं सर्वांना आता वाढून घेतलंय.
आता ह्यात कशी तरी घ्यायची
ह्याच्यात नाही, दुसऱ्यात नाही, आपण
दुसऱ्यात घ्या की. चला परड्या भरून घेतल्यात मित्रांनो. आता समध्या काय पैसे वय तुला कशा फायनली परड्या भरून झाल्यात बघा इकडं मित्रांनो.
आता मी काय करू, मला चालता येणार म्हणून आपल्या हातामध्ये काय
इथं थांबा थोडा वेळ, पुन्हा पैसे तर देऊ आपण. थांबा.
मित्रांनो आता समधी जेवायला बसले ते बाहेर, चालू आहे वाडावाडी. आता हे आराधे उठले जेवण परड्या वगैरे येतात साहेब पाच पोरं की समधे आपले पाहुणे मंडळी व गावकरी. मित्रांनो समधे गावकरी बसवले जेवण करायला इकडं. समधे आहे ते लाईनीने बसवले ते धनुआबा हे ते. आणि तिकडं काय शिक्षक लोक पण बसले ते तिकडल्या घरी. चला पहिली पेंगत उठले आता. तिकडं बाकीचे आपले गावकरी बसते ते. माझ्यावर झालं व्यवस्थित. हा ते सर लोक बसले ते.
जसे वाढले.
हा हा रशी वाढले. आता इकडं मित्रांनो दुसरी पंगत बसलेली आहे, दाखवतो मला. दुसरी पंगत बसले इकडं.
मित्रांनो समजा जेवण वगैरे झाले. आता हे बांधा बांधीचा खेळ चालू आहे. आता वाघ्या मुरळे उभा करायच्यात, बघितलं का? आणि घरामध्ये काय चालू आहे बघूया आपण. होय, काय करते ती?
काय आम्हाला आम्हाला
आम्हाला पाण्याने खायला दिलं, मग आम्ही आयडिया दिली, मग आता तुम्हाला खायला चांगलं करावं लागेल.
डबल जेवायचं. आपली रात्र आहे, आपली रात्र आहे. ती काय ती काय घरचंच आहे, त्याला काय
कांदा आहे.
कांद्याची पेस्ट आहे.
पेस्ट आहे कांद्याचे.
इतका कशाला टाकायचा आपण?
आता परत जेवा, तुम्हाला काय जेवायचं डबल. बरं योग्य तर आहे.
हा खायचं की.
गणेश दादा कुठे आहेत? गणेश दादा पोटभर जेवलंय शिक्षकांबरोबर.
हा, त्यांना लय आवडलं.
आवडलं हा. मग मग आता परत जेवा की. इकडं भाकरी जेवलोय काके. अमोलला काय झालंय? नागिन झाली वय?
हो, नागिन झाली त्याला.
कस काय?
काय माहिती, ती वासात नाही ना खायचं.
हा ना, तुम्ही जेवला का?
हा, नाही अजून.
नाही ना, होतंय आता. मग जेवा आपण. बाया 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 जेव.
मला नाही जेवायचं, काय मी बघायचं.
तर मित्रांनो इकडं बघा मस्त परत मटण अजून केलेलं आहे इकडं, कोंबड्याचं वगैरे रशी इकडं. आणि इकडं मावशीने आगमन केलं, मावशी पण आली. आजी झोपली तिकडं. इकडं मग काकी बसली, इथं काकी बसली इथं. आता इकडं कोण कोण जेवाय बसले लाईव्ह दाखवतो. इकडं गोंधळ उभा केलाय. दाय ताई चला जेवायला.
जेवण केलंय मग.
बरं ठीक आहे, असू द्या. तिकडं गोंधळ उभा केलाय. इकडं बघा ह्यांचं तयारी चालू आहे. ही अशी वर रग फिक बांधू. आणि इथं कोण कोण बसले तुम्हाला मी लाईव्ह मध्ये दाखवतो.
हो काय?
दादा डबल केलंय बघा की, समधी बसले ती.
तरी आय मग आईने फोडणी दिली.
फोडणी दिली कोणतरी मागाशी,
या की बघा की कसं केला खेळ.
फोडणी दिली कोणी?
<laughs> या तर इथं बघा आता बसले कोण कोण. इथं अण्णा बसले, तर आजोबा बसलेत, इथं तायडे बसली. मावशी परत कधी जेवती तू? बस का.
ह्या वाटीत आलो का एखाद्या छोट्या वाटीत?
इथं दादा बसलाय, दाजी बसल्या, तर घरची फॅमिली बसली, साडूबा बसल्या, तर इथं केशव बसलाय, पांडू पण बसला,
तुम्ही बसा की तुम्हाला वाढते.
इकडं सागर
तुम्हाला भूक लागली ना?
आणि इथं तानाजी आबा दाजी मी जेवतो आम्ही परत. हा ताय मी सिट्या तिकडे जेवतो. या सिट्या सिट्या काय बाबा
याला तर कोणी विचार नाही जेवायचं म्हणून.
आता काय करतो?
अगं खाल्लं तिखट अण्णा नाही, मी वाढलं खाल्लं की
तिकडे झोपल्या त्या.
लेकरं झोपल्यात.
मिठाच होतं की बरं तुमच्या अण्णा.
किसन जेवतो का अजून?
अजून म्हणजे काय?
पांडू बरोबर.
काय बघितलं की
Finally आता मामा आणि मामी जेवा बसल्यात. इकडे उद्या ताय, तिकडं ताय बसली.